बरोबर राहील. चला या आपण. यो पारला काकरी आली अंडी घाली. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेत असावं. मी तुमचा मित्र Jayesh Patil, स्वागत तुमचा न्यू ब्लॉगमध्ये. तर बऱ्याच दिवसांशी आपला ब्लॉग चालू केले. तर आज दिवस आहे दहीहंडीचा. पावसाने तर लय जोर घेतले. हे बघा, अरे पाऊस पडत, कालपासून पाऊस पडतो लय. कुठं आले टमरे घेऊन. तर चला, आपली छत्री देऊन दे सूरजची, काय विषय आहे बघून दे. कोण येतंय आता? वाजले ना 11, केव्हा जायचं ते बघू आता गावान दहीहंडी फोडायला. चला, सुरतला घेतले तर जाऊ आता द्या गावान, देवला पण जाऊ, कानाची तिथं पण जाऊ, काना कारले. आणि हे अशी आमची गावाची परिस्थिती आहे. असं जावं लागतं गली गलींशी. हे बघा, रस्ता नाही गाडीला जायला ना, चालायला तर नाहीच आहे, काय सांगावा. हे बघ, असा इकडून निघायचा, हे तला साधले. म्हणजे आता गाववाल्यांना इथं पाणी भरायला बोलवायला लागेल. तर पाणी नसला तर नाला बिलाला. पालना ना आलो मी. आता आलोय हनुमंताच्या मंदिरात. सजावट बघू शकता, किती हार घातले इधर. मागे.
भजन चालू होईल, भजन. भजन दाखव तिकडं. प्रसाद जेवण. आधी नवीन रिक्षा आले, आधी नवीन रिक्षा घेतली बोलत.
अभिनंदन हो, अभिनंदन.
हाय. नवीन रिक्षा घेतली या काय हलव रिक्षाच कपडा इपडा आण काय.
अरे बाबा. त्याला हे त्याला तो बघ.
होय कृष्णा, ए कृष्णा, कृष्णा काय घेतोय?
काढून दे.
हा, इकडे मंदिरात चाललंय का आता? हा, यो लावाचा ना बाशिंग
प्लास्टिक कार सध्या
याला ना गेला का झोपलाय का?
झोपला तो. ए प्लास्टिक कर ना वरती ना तर.
यो परला. अरे बाबा, यो घ्या. ऐ
तवाच तो हालतोय कौशी.
चला, आता चालले आहो गावदेवीच्या मंदिरात. तर तिकडून झाल्यानंतर डायरेक्ट आता राधाकृष्ण इथं जाऊ, म्हणजे कणा आहे ना तिथं जाऊ. तिथं आता 12 वाजायला तर आले आले की वाजलं वाटतं ना रे. 12 वाजायला 5 मिनिटं कमी आहेत. आता 5 मिनिटांनी तिथं पोहोचू. तिथं आरती होईल, सगळं होईल, भजन होईल. तिथं डायरेक्ट जाऊ. नंतर काय अंडी पोराला बघू. आता पाऊस लय भरतं. या पाणी या भावरा बघा. चाल तिकडं भावरा तरी. हो, इकडे आलं माकल्यामध्ये किती काल झाले. धर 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 धर. या लंगावले वाटलं. कुठं ऑर्डर आली की ना मग?
नाही आली अजून.
आज ना गेला इस्कॉनला.
काल गेलो.
बारकीने काय खोकल्याचं औषध घाले काय लाल?
काल खाली.
तुम्ही काय? अरे ये मला सांग तू कधी?
किती घ्यायचा? अशा प्रकारे आपली हनुमान मंदिराची आणि दही दही हांडी फुटलेली आहे. तर चिपी पी घेऊन आलो होता, ते किशन होतो. आता राधाकृष्ण मंदिरात जाऊ, तिथं आरती होईल, नंतर कानाच्या इथं जाऊ. इकडं पण हय आरती चालू आहे इकडं, आरती बघा.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम जगन्नाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सद्गुरु विष्णुपंत पिंगळे महाराज की जय, सद्गुरु एकनाथ बाबा महाराज की जय, कुंडवासी जगन्नाथ महाराज, गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीराम जय श्रीराम. गो माते.
काय बोलता?
अरे खाली बरोबर थोडं. एक टंगरीवरती हा आलं. पाणी बघ, पाणी अका लाल झाले. मग आता उरी मारते. इथून उरी मारलं ते पात्र नोड आहे रे. हा कर कर. कमर उभा राहील तर उभा कसा राहील? चला या आपटली.
बाई आमची बाई बाईला आता 100 वर्ष होती ना बाई? किती वर्ष होत वय? किती वय? हा हा, मागचे
किती?
काही ना, बाईचे बारकी आहे, आपले बाईचे बारकी.
हा, 2-3 वर्ष बारकी असेल.
बरं वाटतं ना आता त्यांना?
जेव्हा ना थोडा चालेल मग, चल चाललो.
सगळी अंडी फुटलेली आहे. आता जाऊ जेवायला, जेवल्यानंतर दुसरी अंडी भरायला जाऊ. तसं की सगळे आम्हीच फोडले ना अंड्या. अरे किरण किरण बिनकामाचा मागला काय हात घालून फक्त उभा होता बघ. अंडी दुसऱ्या भरली ना माकला यो. हा ए छोटिया वार वार याचं नाव विसरलो. याचं नाव काय रे? याचं नाव काय? नयन नयन. काय बोलतो मग? काय आहे? ए वाटे आणि किरण वाटिंग किरणा आहे. येईल येईल. कुठे किरवाला कुठे? जरा मिरची लोणचा विंचा आण. चला तर जाऊ दुसरी अंडी. आता जेवलो मस्त वरावर भात जेवलं, पोट फुगले बघा. आता इथं जाऊ, आता दुसरी अंडी आहे. बघू चला दाखवतो काय तुम्हाला.
काय ना घे घे हा त्याची घे ना, घे ना.
एक नाची घे, नाची घे ना, घे ना.
आता कसं आहे?
जा ना, जा ना. हा कुठं कुठे कुठे गेलता? हो का?
कुठे कुठे पोरल्या?
सामल छत्री मागे थोडी. अरे हो म्हटलं काय आहे बरं? परफेक्ट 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 एक अंडी जाणार देत ना बघ. हो बाबा गेला पोचला.
परवला असा खाली. यो पारला काकरी आली अंडी खाली. कुठं लावता मी? एकदम प्रेमात फोडले त्यांनी. तर गावांशी आलो, फ्रेश बीच झालं, दही अंडे सगळ्या फोडल्या गावान होत्या त्यावर. आणि आता बघू, आता पाऊस लय परत सध्या तर थांबले. पाणी बघा किती झाले. तर पाऊस जरा थांबले तर कलंबोली गेलं तर ती दही हंडी दाखवीन, नंतर नाही मग नंतर घरीच थांबू. न ब्लॉग आपला इथं एंड करू, कारण की सगळ्याचा व्हिडिओ काय घ्यायचा नाही आणि कुठं जायचा पण नाही, आता घरी राहू. तर चला मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला भेटू न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.